मित्रांनो, श्री swami समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आजचा विषयही खूप महत्त्वाचा आणि खास आहे. मित्रांनो, मी तुम्हाला श्रावण सोमवार एक पवित्र कथा सांगणार आहे. ही कथा ऐकल्याने व्यक्तीच्या सगळ्या अडचणी, संकटे, गरिबी दूर होईल आणि आपल्या आयुष्याचे कल्याण होईल हे मी खात्रीने सांगते. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत आहे. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर बसलेले भगवान शंकर आपल्याला समजावतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचले पाहिजे. शिव ही कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड असतो. मित्रांनो, श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवत्व प्राप्त होत नाही. मित्रांनो, जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टीपासून वर गेल्याशिवाय शिवत्वाची चमक प्राप्त होत नाही हे लक्षात ठेवा. समुद्र मंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृत सर्वजण प्याले, परंतु विष निघताच सर्वजण पळाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी हे विष भगवान शंकराने पिऊन टाकले. अमृत पितो तो देव आणि विषपान करतो तो महादेव, म्हणून भगवान शंकरांना नीलकंठ असे म्हणतात. त्यामुळे भगवान शंकरावर होत असलेला अभिषेक व त्यातून ठिपकणारे थेंब हे आपल्याला सातत्य सुचवते की भगवान शंकरांना हा अभिषेक हा कायमस्वरूपी आपल्याकडून जेवढे होईल तेवढा अभिषेक झाला पाहिजे. पूजा पाठ भरपूर करा, कारण श्रावण महिना हा पवित्र असा महिना आहे की आपण कोणतीही पूजा पाठ किंवा जप तप करतो त्याचा आशीर्वाद आपल्याला भगवान शंकर देतातच. तर मित्रांनो, आपण आपल्या कथेकडे वळूया. पौराणिक कथेनुसार मित्रांनो, आज एका गावात एक वयस्कर आजी होत्या. तिला एक मुलगा होता. माय लेकरं खूप कष्ट करून आपले जीवन जगत असतात. एकदा आजीच्या मनात विचार आला की या पुत्र आता आपला विवाह करण्यास योग्य झाला आहे, आता घरात सून आणली पाहिजे. काही महिन्यांनी आजीने आपल्या मुलाचा विवाह के एका सुंदर संस्कारी मुलीशी केला. ती खूप सुंदर, सुशील आणि संस्कारी होती. ती रोज सकाळी लवकर उठून घराची साफसफाई, सडा रांगोळी करून, स्नान करून भगवान महादेवांची पूजा करत असेल. ती महादेवांची खूप मोठी भक्त होती. थोड्या दिवसांनी श्रावण महिना आला. आजीची सून ही महादेवांची मोठी भक्त होती. श्रावण सोमवार आता जवळ आलेला आहे व सकाळी लवकर उठून मंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा करावी असे तिला वाटले. आपला सासूला म्हणाली. आजीने म्हणजे सासूने तिला मंदिरात जाण्यास नकार दिला.
तू पूजा घरीच कर, मंदिरात जायची गरज नाही. तू जर मंदिरात जाऊन बसलीस तर घरची कामे कोण करणार आणि तुझ्याकडे तुझा वेळही वाया जाईल. हे ऐकून ती खूप उदास झाली, नाराज झाली, कारण हा श्रावण महिना चालू झाला होता आणि सासू सासूने जेव्हा म्हटले की तू पूजा मंदिरात जाऊन करू नको, काय असेल ते घरी कर, तेव्हा ती खूप नाराज झाली, उदास झाली. तिला खूप वाईट वाटले, कारण ती महादेवांची पूजा पाठ खूप अगदी मनापासून करत असे. ती जु दुःखी झालेली असते, पण आपली कामे ती व्यवस्थित करत राहते व हंडा घेऊन आपली संपूर्ण घरातली कामे झाल्यानंतर हंडा घेऊन ती नदीला पाणी आणण्यासाठी जाते. तिला वाटेत गावातील दोन स्त्रिया पूजेचे साहित्य घेऊन महादेवांच्या मंदिरात चालल्या होत्या. तिने त्यांना थांबविले व ती म्हणाली, तुम्ही कुठे चालला आहात? तेव्हा त्या त्या म्हणाल्या, श्रावण महिना सुरू झाला आहे, आम्ही महादेवांची पूजा करण्यासाठी मंदिरात चाललो आहे. हे ऐकून ती पुन्हा उदास झाली. तेव्हा त्या दोघींनी तिला विचारले, तू एवढी उदास का झालीस, दुःखी आहेस का? भगवान महादेव हे माझे आराध्य आहेत, मी त्यांची खूप सेवा करते, पण माझ्या सासूबाईंनी मला मंदिरात जाऊन पूजा करण्यास नकार दिला आहे. तेव्हा त्या दोघी म्हणाल्या, तू काळजी करू नकोस, तू रोज ह्याच वेळेला पाणी भरण्यासाठी घरून निघत जा आणि आमच्याबरोबर तू मंदिरात येत जा आणि महादेवांची पूजा करत जा. तेव्हा ती सून म्हणाली, माझ्याकडे पूजेचे कोणतेच ताई साहित्य नाही, घरून आणले तर सासूबाईंना माहीत होईल. तेव्हा त्या दोघी म्हणाल्या, तू काळजी करू नकोस, तू आमच्यातील पूजेचे साहित्य वापर आणि महादेवांची मनापासून पूजा कर. तेव्हा ती खूप आनंदित झाली, तिला आनंदाश्रू आले. तशी ती दररोज ह्याच टायमिंगला पाणी आणण्यासाठी बाहेर पडत असे व मंदिरात जाऊन ती महादेवांचा अभिषेक, पूजा पाठ अगदी मनापासून करत असे. व महादेवांना ती पूजा करत असताना एक गोष्ट दररोज म्हणत असे की ही गोष्ट मी माझ्या सासूपासून लपवली आहे, त्यासाठी मला माफ करा. असे ती संपूर्ण श्रावण महिना मंदिरात जाऊन पिंडीवर अभिषेक करून महादेवांचा पूजा पाठ करत असे. श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आला. तिने विचार केला की संपूर्ण महिना मी या दोघींचे पूजेचे साहित्य घेऊन महादेवांची पूजा केली, पण आज श्रावणातील शेवटचा दिवस आहे, निदान आज तरी मला माझ्याकडून महादेवांना काहीतरी अर्पण करायचं आहे. म्हणून तिने आपल्या नाकातील नथ काढली व ती स्वच्छ धुवून पिंडीवर वाहिली व पूजा करून ती आपल्या घरी आली. ती आपल्या सासूच्या नजरेतून लपण्यासाठी इकडे तिकडे फिरत होती, कारण माझ्या नाकातील नसलेली नथ सासूबाईंनी पाहिली तर त्या नक्की मला विचारणार, नथ कोठे गेली. थोड्या वेळाने सासूची नजर तिच्या नाकावर गेली व सासूने सुनेला नक विचारलेच की तुझ्या नाकातील नथ कुठे गेली बाई? सासूला माहीत नाही नथ कोठे हरवली. तेव्हा सासूबाई म्हणाली, तू कुठे कुठे गेली होतीस का? आपण त्या दिशेने जाऊन ती नथ शोधण्याचा प्रयत्न करूया. तेव्हा सा सासूबाई मी सून म्हणाली, सासूबाई मी जेव्हा पाणी आणण्यासाठी नदीवर गेले होते तेव्हा तर नथ माझ्या नाकातच होती, पण त्यानंतर मी शेणाच्या गौऱ्या थापण्यासाठी घरामागे गेले होते. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, चल आपण घरामागे तेथे जाऊया जेथे तू शेणाच्या गौऱ्या थापल्या होत्या. तेव्हा सून खूप घाबरली. तिने सासूबाईंना खोटे बोलले होते, ती गोष्ट तिच्या मनाला खूप खात होती. तशीच ती सासूबाईंबरोबर घरापाठीमागे गेली. तेव्हा सासूबाई सुनेला म्हणाल्या की बहुतेक तुझी नथ या शेणाच्या गौऱ्यात बनवलेल्या आहेत ना, त्यामध्ये गेली असेल, आपण या गौऱ्या तोडूया. तेव्हा त्या सासूसुना त्या शेणाच्या गौऱ्या तोडू लागल्या. दोघींनीही एक एक शेणाची गौरी तोडली. त्या गौरीतून एक एक नथ त्यांना दिसली. सासू म्हणाली, नथ तर एकच होती, पण दोन दोन नथी कशा आल्या ह्या गौऱ्यांमध्ये? त्या आश्चर्यकारक झाल्या. अशा रीतीने दोघींनीही पुढच्या शेणाच्या गौऱ्या तोडल्या, पण त्यातूनही अनेक नथी निघू लागल्या. त्यांना काही समजेना. सासूने सुनेला विचारले, हा अद्भुत काय प्रकार आहे, काय चमत्कार आहे, हे विलक्षण आहे, असे का होते आहे? तेव्हा सुनेने सासूचे पाय पकडले व ती रडू लागली व तिने सासूला सासूची माफी मागितली व सासूला घडलेला सगळा प्रकार सांगितला. सासूबाई, हा चमत्कार माझ्या महादेवांचा आहे. मी आज शेवटचा श्रावण महिन्यातील दिवस होता. संपूर्ण महिना मी मैत्रिणीच्या पूजेच्या साहित्यातून महादेवांचा अभिषेक, पूजा पाठ केली. मला माझ्याकडून महादेवांना काहीतरी अर्पण करायचे होते, म्हणून मी माझी नथ अर्पण केली आणि माझे दयाळू भोलेनाथ भगवान महादेव यांनी मला एवढ्या साऱ्या नथी दिल्या, ही त्यांचीच कृपा व आशीर्वाद आहे. सासू सुनेचे हे बोलणे ऐकून खूप खुश झाली. तिला सुनेवर अभिमान वाटला. एवढे मी तुला मंदिरात जाऊ नकोस म्हणून सुद्धा तू संपूर्ण श्रावण महिना महादेवांची पूजा भक्ती अगदी मनापासून क करत राहिलीस. शेवटी तुझी भक्ती खरी ठरली. मला माफ कर बाळा, माझ्या हातून पुन्हा असे कधीच घडणार नाही. पोरी, श्रावण महिन्यात महादेवांची पूजा भक्ती जप दान याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे व्यक्ती पुण्याचा भागीदारी होतो व व्यक्ती दारिद्र्य पीडा अडचणी सगळ्या व्यक्तीच्या संपतात व घरात सुख शांती समृद्धी नांदते. कारण हा महिना दैवी शक्तीने व्यापलेला व पुण्य कमावण्याचा, देवाचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा महिना आहे. असेच दर श्रावण महिना आपण दोघी मिळून मंदिरात जाऊन महादेवांची पूजापाठ जप तप करूया. आणि असेच त्यांनी पुढच्या वर्षी श्रावण महिना आल्यावर दोघींनीही महादेवांची सेवा केली. महादेव हे भोलेनाथ आहे, ते भक्तांवर पटकन प्रसन्न होतात. त्यांच्या आशीर्वादाने त्या खूप श्रीमंत झाल्या. घरात नातवंड खेळू लागली. संपूर्ण कुटुंब सुखासमाधानाने आनंदाने नांदू लागला. तर मित्रांनो, या कथेवरून एवढेच आपल्याला मी तुम्हाला सांगते की कोणतीही व आपल्याकडे जेवढ्या वस्तू अवेलेबल असेल किंवा जेवढे काही आपण दा दान करू शकतो, आपली जेवढी आपण आपली परिस्थितीनुसार आपण जेवढे आपण दान करू शकतो किंवा पूजा करू शकतो तेवढी आपण करायची आहे. किंवा जे परिस्थितीपेक्षा आपण जास्त काही द्यायला जायचं नाही किंवा जास्त करायला जायचं नाही. जेवढे आपल्याला आपली परिस्थिती आहे तेवढे आपण पूजा पाठ करू. ज्या काही व्यक्तींना तेवढेही करणे शक्य झाले नाही तर तुम्ही नुसते मनात ओम नमः शिवाय असा जप करा, तर तो तो जपसुद्धा महादेवांपर्यंत पोचतो. कारण आपले मन जर पवित्र असेल ना तर पूजापाठापेक्षासुद्धा आपले जप महत्त्वाचा देवाला लागतो. कारण देवाचे देवाला फक्त भक्ती महत्त्वाची असते. त्यासाठी तुम्ही काय काय करता हे महत्त्वाचे नसते. आपले प्रामाणिक मन, कष्टाळू शरीर हे आणि कोणाचं कोणालाही आपण अपमानास्पद बोलत नाही, कुणाचंही मन दुखवत नाही, अशा व्यक्तीला देव पटकन प्रसन्न होतात. मित्रांनो, मैत्रिणींनो, ही कथा सांगण्यामागचा माझा एकच उद्देश आहे की पूजेचे भारीतले सामान आणणे किंवा पूजा किती मोठी झाली आहे, सगळे सामान मी वापरले आहे, तर असे नव्हे, तर तुम्ही महादेवांची पूजा तुमच्या पद्धतीने छान करा, ज्याला जमेल तशी सुशोभित करा. एखादी वस्तू नाही मिळाली तरी चालेल, पण नाराज नका होऊ. त्या साहित्यात ही पूजा करू शकता. फक्त तुम्ही पूजा करा, पाठ करा, जप करा, तप करा, पण तो जो क्षण असतो ना मित्रांनो, मैत्रिणींनो, तो क्षण संपूर्णपणे महादेवांना समर्पित करा. मनात ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप चालू ठेवा. या व्यतिरिक्त मनात कुठलाही वाईट विचार, टेन्शन आणू नका. जे काही टेन्शन आहे ना मित्रांनो, अडचणी आहेत ना मैत्रिणींनो, महादेवांवर सोपवा आणि त्यांच्या नामात दंग व्हा. खरं हीच वेळ असते आपल्या परीक्षेची. त्या परीक्षेत जर तुम्ही पास झालात ना, ह्या तुम्हाला महादेव कधी कमीच पडू देणार नाहीत. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आपली वृत्ती प्रामाणिक ठेवावी, कष्ट करण्याची जिद्द कोणाला असावी, कोणालाही अपमानास्पद बोलू नये, कोणाचे मन दुखवू नये. कोणीही अचानक आपल्या घरी आले तर त्यांना चहा नाश्ता जरूर करा. काहीच जमले नाही तर हातावर गुळाचा खडा, खडीसाखर तरी द्या. धर्मशास्त्रानुसार मित्रांनो, श्रावण महिना हा खूप पवित्र मानला गेला आहे. महादेव हे भक्तांची इच्छा पूर्ण करण्यासाठी या महिन्यात पृथ्वीवर अवतरतात व ते कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपल्याला भेटतील हे सांगता येत नाही. घरातील स्त्रीचा मान ठेवा, घरातील वातावरण आनंदी ठेवा, कारण या गोष्टी महादेवांच्या पूजे इतक्या श्रेष्ठ आहेत. मित्रांनो, एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच संपवते. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.